अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची,
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी बरी बरी ग, अशी पंढरी पंढरी.
आणि आज नक्कीच आपल्या भुसावळकरांसाठी खूप मोठा दिवस आहे की आज आंतरराष्ट्रीय योगा दिवस आपण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये आज भुसावळ रेल्वे ग्राउंडवर आज साजरा करतोय. इथे माझ्या आधी आदरणीय पांडे मॅडम असतील, संजू भाऊ असतील, त्यांनी योगासनाबद्दल सगळं महत्व आपल्याला सांगितलं. मागच्या 7-8 वर्षापासनं आपण 21 जूनला आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून साजरा करतो आणि आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजींनी योगाचं महत्व हे संपूर्ण जगाला पटवून दिलं आणि आज सगळं जग योगासनाकडे फिटनेसच्या दृष्टीने, एक मानसिक संतुलन, माइंड फिटनेसच्या दृष्टीने आज योगाकडे बघितलं जातं. आणि मला त्याचबरोबर सांगताना आनंद होईल की योगा आता आपण स्पोर्ट्समध्ये सुद्धा इन्क्लूड करून घेतलेला आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये योगा हा ऑलिम्पिक पर्यंत सुद्धा पोहोचणार आहे. आणि योगासन हे आपल्या देशाची देण आहे, आपली संस्कृती आहे की जी आज जगासमोर गेलेली आहे आणि जगाने पण त्याला एक्सेप्ट केलेलं आहे. आणि आपण तर भारतातले सगळे लोक खूप भाग्यशाली आहोत की जी परंपरा आपली राहिलेली आहे, जे आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेलं आहे, तर ते आपण रोजच्या दिवसामध्ये, रोजच्या रुटीनमध्ये आपण ते योगासनाच्या माध्यमातून आपण व्यायाम केलाच पाहिजे. आज नक्कीच फिटनेसच्या माध्यमातून आपण सगळीकडे मेसेज देतोय, स्पोर्ट मिनिस्ट्रीच्या माध्यमातून किंवा आदरणीय प्रधानमंत्रीजी पण नेहमी सांगतात की देशातल्या प्रत्येक व्यक्तीने आता हेल्थ कॉन्शियस होणं अत्यंत गरजेचं आहे, फिट राहणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की जर आपण मेंटली फिट राहिलो, फिजिकली फिट राहिलो, तर नक्कीच आपण आपल्या कामामध्ये बेस्ट परफॉर्मन्स देऊ शकतो आणि त्या माध्यमातून आपण आपली देशाची सेवा करू शकतो. आणि याच्याकडे खरोखर लक्ष देण्याची गरज आहे. मी आज इथे आमचे साईडचे सगळे ऑफिसर आहेत, त्यांचे पण खूप खूप मनापासून आभार मानते. त्याचबरोबरने रेल्वेचे ऑफिसर असतील, DRM madam असतील, त्यांचे पण खूप खूप मनापासून मी आभार मानते की त्यांनी सगळ्यांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम इथे सक्सेसफुली केला, कारण की पावसाचे दिवस आहे आणि आम्हालाही भीती होती की कसं होईल, पण सगळ्यांच्या प्रयत्नाने हा कार्यक्रम इथे यशस्वीपणे आज पार पडतो याचा आनंद आहे. आणि आपल्याला सुद्धा सगळ्यांना मी सांगेल की भुसावळ एक असं सेंटर आहे की जिथे आता संजू भाऊंनी सांगितलं की स्पोर्ट्सच्या आपल्या सगळ्या फॅसिलिटी तर अतिशय चांगल्या आहेत आणि आदरणीय पांडे मॅडमचाही तोच प्रयत्न आहे की भुसावळचं जे रेल्वेचं आपलं डिव्हिजन आहे, ज्या स्पोर्ट्सच्या सगळ्या फॅसिलिटी आहे त्या अजून जास्तीत जास्त कशा इम्प्रूव्ह होतील आणि त्यासाठी सुद्धा आम्ही साई ऑथॉरिटी ऑफ म्हणजे आपलं स्पोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया आपल्या मिनिस्ट्रीच्या माध्यमातून पण आम्ही प्रयत्न करतोय की आपण इथे अजून जास्त काय चांगलं करू शकतो की जेणेकरून रेल्वेचे सगळे कर्मचारी त्याचबरोबरने भुसावळ तालुक्यात राहणारे सगळे ॲथलीट्स असतील, स्पोर्ट्स खेळणारे लोक असतील, त्यांना याचा जास्तीत जास्त कसा फायदा होऊ शकतो. रेल्वेमध्ये तर आधीपासून चांगले कोचेस आहे, सगळ्या व्यवस्था आहे, फक्त त्या व्यवस्थांचा जास्तीत जास्त वापर करून आपल्याला इथे बाकीच्या लोकांसाठी पण स्पोर्ट्सच्या फॅसिलिटी वाढवून घ्यायच्या आहे की जेणेकरून भविष्यामध्ये आपल्या जिल्ह्यातले, आपल्या तालुक्यातले सुद्धा ॲथलीट्स हे नॅशनल लेवल पर्यंत, इंटरनॅशनल लेवल पर्यंत पोहोचले पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. आज योग दिवसच्या निमित्ताने मी आपल्याला हे सांगेल की सगळ्यांनी पुढच्या दिवसामध्ये म्हणजे रोज योगा आपण कसं करू शकणार, काही फिटनेसचे एक्सरसाइज आपण कसं रोजच्या रुटीन मध्ये आणू शकणार, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. दिवसाला निदान अर्धा तास का होईना पण आपण जर ते रुटीन मध्ये ठेवलं तर नक्कीच आपलं फिटनेस हे खूप चांगलं राहू शकतो. कारण की आज तुम्ही इंटरनेटच्या माध्यमातून बघत असाल की आज मेडिटेशन पण करणं अत्यंत गरजेचं आहे आणि आज एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये मेडिटेशन असेल, योगा असेल, हे खूप महत्वाचं आहे आणि आपल्याला एक बॉडीला रिलीफ देणारे खूप महत्वाचे एक्सरसाइज हे आहे, म्हणून आपण सगळ्यांनी कराव्या असं मी आपल्याला आज योगा दिनाच्या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करेन. आणि आपण सगळे लोक आज या योग दिवसच्या निमित्ताने सगळे ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले याच्यासाठी पण मी आपले सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानते. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी
विठू माऊली, माऊली माऊली, माझी विठू माऊली. विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो, अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली, माझी विठू माऊली, माऊली माऊली, माझी विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची.
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी विठ्ठलाची भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो, अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली, माझी विठू माऊली, माऊली माऊली, माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवीन यो करी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची.
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची.
HK style, HK style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी विठ्ठलाची भरी ग, अशी पंढरी पंढरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.